maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लाजा वाटत नाही का? लोक शिव्या देतात. कचरा करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अजित पवार संतापले. आपल्या रोखठोक आणि शिस्तप्रिय वागण्यासाठी प्रसिद्ध असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कामातील हयगय, निष्काळजीपणा आणि बेशिस्तपणा अजिबात खपवून घेत नाहीत. अनेकदा एखाद्या विकास कामाची पाहणी करताना कामात त्रुटी असेल तर अजित पवार वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांनाही सर्वांना देखील सुनवायला मागे पुढे पाहत नाहीत. अजित पवार यांच्या याच वृत्तीचा अनुभव गुरुवारी वर्ध्यात आला. अजित पवार सध्या वर्ध्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी कचरा करणाऱ्या एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला चांगलंच झापलं. हा व्हिडिओ सध्या सोशल media वर व्हायरल होतोय. गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीसाठी आले. या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. अजित पवार हे गाडीतून खाली उतरताच राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते त्यांच्या पाया पडण्यासाठी पुढे सरसावले. त्यावेळी अजित पवारांनी त्यांना सांगितलं, पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही. या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्या स्वागतासाठी पुष्पगुच्छ आणि हारतुरे आणले होते. एका पदाधिकाऱ्यानं कार्यकर्त्याला अजित पवारांना घालण्यासाठी हार मागितला, तेव्हा कार्यकर्त्यानं प्लास्टिकच्या पिशवीतून हार बाहेर काढला आणि ती पिशवी जमिनीवर फेकून दिली. ही गोष्ट अजित पवारांच्या नजरेत भरली आणि त्यांनी सर्वांच्या समोर या कार्यकर्त्याला चांगलं झापलं. पहा नेमकं काय घडलं.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही. खाली बघा, कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. नुसती प्लास्टिकची पिशवी उचलता.
या इकडे आणा या.
तुम्हाला लाजा वाटत नाही का? हे करतात तिथे शौचालय दे. वेडेच आहे तुम्ही. घाण करता सगळे. 100 वेळा सांगतो, पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात.